हॅलो, नमस्कार मित्रांनो. आज मी तुम्हाला सांगणार आहे की माझं सप्टेंबर महिन्याचं Wishlinkचं कमिशन किती आलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे की मागे मी दोन video अपलोड केलेले आहेत चॅनलवरती. एक म्हणजे Wishlink म्हणजे काय आणि दुसरा म्हणजे Affiliate marketing म्हणजे काय. अजूनपर्यंत जर तुम्ही तो video बघितला नसेल तर माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही सगळ्यांनी आवर्जून ते दोन्ही video बघा, म्हणजे तुम्हाला नेमकं कळेल की Wishlinkमधनं तुम्ही किती कमिशन मिळवू शकता. तर मी जेव्हा Wishlink चालू केलेलं सप्टेंबर महिन्यामध्ये, तर त्या सप्टेंबर महिन्याचा पेआउट म्हणजेच कमिशन मला आलेला आहे. तर मी आता तुम्हाला तेच दाखवणार आहे की माझं सप्टेंबर महिन्याचं पेआउट किती आलेलं आहे. पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असतील तर तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला माहिती आहे की मी Wishlinkवरती दोन ॲपचे लिंक टाकते, एक म्हणजे फ्लिपकार्ट आणि दुसरं म्हणजे मीशो. तर त्या दोन्ही ॲपचे मी लिंक माझ्या व्हॉट्सअप स्टेटसला, पुन्हा इंस्टाग्राम स्टोरीला, यूट्यूबच्या पोस्टला, म्हणजे जिथे जिथे तुमचे सोशल मीडिया अकाउंट आहे तर त्या त्या सोशल मीडिया अकाउंटवरती तुम्ही त्या लिंक शेअर करू शकता. आणि त्या लिंकवरनं जर कोणी शॉपिंग केली तर तुम्हाला त्याचं कमिशन मिळतं. आता कमिशन हे किती असतं तर 0.5 ते कधी कधी 10% असतं, 15% असतं, कधी कधी 20 पण 20%सुद्धा कमिशन तुम्हाला एखाद्या प्रोडक्टवरती मिळू शकतं. तर ती जी अमाऊंट आहे ती म्हणजे ते जी तुम्ही वस्तू ऑनलाईन शॉपिंगसाठी मागवताय तर ती वस्तूची किंमत किती आहे त्याच्यावरती तुमचं कमिशन असतं. तर जर महाग वस्तू असेल म्हणजे 1000 रुपयाची वस्तू जर असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त कमिशन मिळेल आणि जर 100-200 रुपयाची जर वस्तू असेल तर थोडंसं कमिशन कमी मिळतं. तर तुमच्यावरती आहे की तुम्हाला जे जे आवडत आहेत प्रोडक्ट आणि जे आपल्या नेहमीचे वापराचे प्रोडक्ट असतात तर तशा तुम्ही लिंक शेअर करू शकता तुमच्या सोशल मीडिया अकाउंटवरती. तर आणि त्याच्यामधनं तुम्ही लाखो रुपये महिन्याला कमवू शकता कमिशनच्या माध्यमातून. तर आज मी तुम्हाला तेच दाखवणार आहे की सप्टेंबर महिन्याचं माझं कमिशन किती आलेलं आहे फ्लिपकार्ट आणि मीशोचं. तर तुम्हाला तसं पण पुढचा जो video असणार आहे तो जो आहे तो मी स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला स्वतः दाखवणार आहे, म्हणजे तुमचा विश्वास बसेल. पण video चालू म्हणजे पुढचा video चालू करायच्या आधी तुम्ही आत्ताच एक व्हिडिओला लाईक करा, video पूर्ण बघा, video स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला कळणार नाही की नेमकं काय करायचं आहे. पण मी तर तुम्हाला एक नक्की सांगेल की जे नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांना तर मी नक्की सांगेल की यूट्यूबसोबत तुम्ही Wishlinkच्या थ्रूसुद्धा दर महिन्याला पैसे कमवू शकता. तर तुम्ही वेळ न वाया घालवता आत्ताच आजच Wishlink अकाउंट जे आहे ते चालू करा आणि असं लिंक म्हणजे लिंक टाकून तुम्हीसुद्धा कमिशन मिळवू शकता.
तर चला आता बघूया की मला मिशो आणि फ्लिपकार्टकडनं किती कमिशन मिळालेलं आहे. तुम्हाला पाहिजे तेवढ्या ब्रँड्सच्या थ्रू तुम्ही करू शकता बरं का, लिंक टाकू शकता. असं काही नाही की मी फ्लिपकार्ट आणि मिशोच्या टाकते तर तुम्हीसुद्धा त्याच टाकायला पाहिजे. भरपूर सारे ब्रँड्स जे आहेत ते Wishlink टायअप आहेत, तर तुम्हाला पाहिजे त्या ब्रँडच्या सोबत तुम्ही काम करू शकता. आणि आणखीन एक आनंदाची बातमी, गुड न्यूज मी तुम्हाला देणार आहे लवकरच, पण त्यासाठी आत्ताच आत्ताच Vidya Ingale चॅनलला सबस्क्राईब करा. ती जी गुड न्यूज आहे ती खूपच मोठी आहे माझ्यासाठी आणि तुम्हा सगळ्यांसाठी, की व्हाईट लिस्टेड असतं अकाउंट, व्हाईट लिस्टेड होतं, तर माझेसुद्धा अकाउंट जे आहे ते लवकरच व्हाईट लिस्टेड होणार आहे. तर त्याचासुद्धा एक video मी लवकरच अपलोड करणार आहे चॅनलवरती. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मिंत्रासोबत काम करू शकता. मिंत्रा आहे, सवाना आहे, लिबास आहे, मिशो आहे, फ्लिपकार्ट आहे, ॲमेझॉन आहे. खूप खूप म्हणजे जे नामांकित सगळे ब्रँड आहेत तर त्या सगळ्यांसोबत तुम्ही काम करू शकता. पण माझ्या असं वाटतं की सुरुवातीला जर तुम्ही 2-3 ॲपसोबत जर काम केलं तर ते तुम्हाला म्हणजे सोपं पडतं आपल्याला, कारण सगळ्यांसोबत काम करायचं म्हटलं तर थोडासा तेवढा वेळसुद्धा द्यावा लागतो आणि आपल्या सगळ्या कामातनं तेवढा वेळ नाही मिळत. तुम्हाला वेळ मिळत असेल तर तुम्ही नक्कीच सगळ्या ब्रँडसोबत तुम्ही काम करू शकता. पण माझ्या मते तरी मला तरी असं वाटतं की सुरुवातीला घाई करायची काही गरज नाही आहे. सुरुवातीला तुम्हीसुद्धा 2 किंवा 3 ॲपसोबत काम करू शकता, लिंक टाकून तुम्ही तुमचं काम चालू करू शकता. चला तर मग आपण बघूया आता स्क्रीन रेकॉर्डिंग. चला सगळ्यात आधी आपण Wishlink ओपन करूया. मी तुम्हाला दाखवते की माझं सप्टेंबरचं पेमेंट किती आलेलं आहे. तर इथे आता बघा Wishlinkवरती मी क्लिक केलेलं आहे, थोडंसं प्रोसेस होते नेट स्लो असल्यामुळे. तर हे बघा, हे जे आहे हे Wishlink अकाउंट आहे. आता तुम्ही इथे बघितलं असेल, आता शादी सीझन चालू झालेला आहे, त्याच्यामुळे Wishlinkचा इथे बघा सिम्बॉल आलेला आहे. तर इथे बघा ऑर्डर्स कन्फर्म इन ऑक्टोबर, काय कसलं payout to be paid by 10th November. तर नोव्हेंबरचं जे माझं होतं पेमेंट जे ऑक्टोबरमध्ये कन्फर्म झालेलं आहे, तर हे 65 rupees point 87 आहे. आता मी तुम्हाला दाखवते की तुम्ही इथे बघू शकता खाली जे तुम्हाला ऑप्शन्स दिसत आहेत ना, होम, शॉप, क्रिएट, ब्रँड्स आणि ॲनालिस्टिक. तर मी इथे ॲनालिस्टिकवरती क्लिक करते. ॲनालिस्टिकवरती क्लिक केल्यानंतर हे जे तुम्हाला दिसते हे तर आत्ता सध्या नोव्हेंबरचं आहे. तुम्ही इथे बघू शकता 8 नोव्हेंबरला इथे ऑर्डर प्लेस केलेली आहे, तर त्याचा हा ग्रीन कलरचा ॲरो तुम्हाला दिसत असेल. तर आता इथे वरती इन्साइट्स आणि पेआउट्स जे आहे लिहिलेलं, तर या पेआउटवरती मी क्लिक करते. तर हे बघा, हे जे पेआउट आहे तुम्हाला इथे पेआउट अंडर कॅल्क्युलेशन जे लिहिलेलं आहे तर हे फ्लिपकार्टचं आहे, कारण फ्लिपकार्टचं आता जरा पॉलिसी चेंज झालेली आहे. आधी जे होतं आधी जे कमिशनचं जे पेआउट होतं ना, ते कमी दिवसांचं होतं, पण आत्ता नोव्हेंबरमध्ये त्यांनी चेंज केलेली आहे त्यांची पेआउटची पॉलिसी. तर इथे तुम्हाला दिसत असेल, त्यांनी लिहिलं आहे, "We are still confirming your sales. The current numbers may get updated. Please note that Flipkart now follows a 70 days payout confirmation cycle." तर आत्ता फ्लिपकार्टनी नवीन पॉलिसी केलेली आहे की 70 डेज नंतर तुमचं ते पेआउट तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये मिळणार आहे. त्याच्यामुळे माझं हे जे सप्टेंबरचं जे पेआउट होतं ना, ते जे आहे ते मला 10th डिसेंबरला, म्हणजे 10 डिसेंबरला मला त्याचं पेमेंट मिळणार आहे.